फडणवीस यांची भारतीय पदी निवड झाल्याबद्दल करण्यात आला नवनिर्वाचित गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून मिठाई वाटत आपला आनंद व्यक्त केला यावेळी आमदार सुलभा गायकवाड भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे माजी परिवहन समिती सभापती सुभाष म्हस्के कल्याणपूर्व सरचिटणीस नितेश मात्रे अधीन सह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ उद्या मुख्यमंत्री बनणार आहे यासाठी लाडक्या बहिणी भरपूर खुश आहेत आणि मोठ्या उत्साहात प्रत्येक महिलाही आज आम्ही विधानभवन मध्ये पण खूप जल्लोष केला आणि आताही इथे आम्ही ऑफिस समोर जल्लोष करतोय कारण हा आनंद एवढा आमचा आहे की लाडक्या भावाला आम्हाला मुख्यमंत्री पदावर बघायचं होतं आणि ते उद्या आम्ही बघणार आज भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातलाच नाही तर देशभरातल्या कार्यकर्त्यांना आनंद मनात आणि गंगनात मावत नाहीये कारण गेली पाच वर्ष सत्तेमध्ये सर्वात जास्त आमदार असूनही देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं जे षडयंत्र झालं होतं त्याला आज उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे आणि त्यामुळे आज विधिमंडळाच्या घटनेतेपदी देवेंद्रजीची निवड झाल्यामुळे उद्या त्यांचा शपथविधी आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्राचा कार्यकर्ता आणि कार्यकर्ता आनंदी आज जनतेच्या मनातला मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातला मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या याच्यामध्ये एक नंबरला नेणारा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला विकासामध्ये अव्वल करतील अशी आम्हाला खात्री आहे